Family, कशा आहात सगळे? मजेत ना? आज आपण बघणार आहोत तुमचं करिअरमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ होणार आहे, तुमच्या करिअरला कशा पद्धतीने ग्रोथ होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये. तर तुमच्यासमोर दोन पाईल आहेत, pile number one and pile number two. यापैकी कुठलाही स्टोन तुम्हाला अट्रॅक्ट होत असेल तर तुम्ही तो चॉईस करायचा आहे. ओके, तर pile number one and pile number two. Okay, तर आता आपण पहिले जाणार आहोत पाईल नंबर वनकडे. Okay, pile number one, let see तुमचं करिअरमध्ये कशी पद्धतीची ग्रोथ आहे. आता पहिलं बघणार आहोत तुमची सिच्युएशन काय आहे. सिच्युएशनमध्ये ना तुम्ही बऱ्यापैकी ॲक्शन घेतात, तुम्ही सतर्क आहात, तुम्ही ठाम आहात, तुम्ही बऱ्यापैकी त्या ट्रॅकमध्ये आहात. कुठे कुठे इंटरव्ह्यूसाठी तुम्ही ॲक्शन घेतली असेल किंवा परिपूर्ण रेडी आहात. समजा हा बिझनेस असेल तर तुम्ही परिपूर्ण रेडी आहात ॲक्शन घ्यायला, पण तरीही तुमची गाडी पुढे जात नाही, स्टक आहात. विचार पूर्ण आहे की कशा पद्धतीने काम करायचं आहे, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, जी कुठे कुठे इंटरव्ह्यू द्यायचा आहे, कुठे कुठे फॉर्म भरायचे, तर ते सगळ्या गोष्टी तुम्ही करून बसला आहात असं एकंदर दिसतंय. तुम्ही प्री तयारीत आहात. ओके, आता बघणार आहोत फ्युचरमध्ये काय आहे दोन हजार सव्वीस. Very nice. ज्या ज्या पै सर्वात पहिलं मी सांगेन या पाईलबद्दल की तुम्ही ज्या फील्डमध्ये जाणार आहात किंवा ज्या जॉबसाठी तुम्ही इंटरव्ह्यू देऊन जॉब तुम्हाला मिळणार आहे किंवा तुमचा बिझनेस असेल तर ते परिपूर्ण राहणार आहे, अखंड राहणार आहे आणि लाँग टर्म चालणारी गोष्ट आहे. ओके, आणि बघा कार्ड ऑफ the deck आहे the queen of pentacles. तर पैसा हा देखील तुमच्याकडे यावर्षी अट्रॅक्ट होणार आहे बऱ्यापैकी. पेशन्स ठेवा, जे तुम्हाला भेटणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे असं होईल ना की यार मला इंटरव्ह्यू मी तर एवढं देते, मला जॉबच मिळत नाही आहे, पण जो जॉब भेटेल त्याच्यामध्ये सॅलरी किंवा इन्कम बऱ्यापैकी तुम्हाला चांगलं भेटेल आणि असं होईल की बरं झालं लेट जरी भेटलं तरी जे मिळालं ते चांगलं मिळालं. ओके, तर करिअरमध्ये ग्रोथ डेफिनेटली तुमची आहे. आता समजा तुम्ही ब्रॉडकास्ट करणार आहात किंवा एनिवन, तुम्हाला ज्या फील्डमध्ये तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर त्याच्यामध्ये डेफिनेटली यश आहे. ओके, तुम्हाला ज्या बिझनेसमध्ये उतरायचं त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीस तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे. पण तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचं ऐकायचं आहे आणि थोडंसं थोडंसं अजून बाह्य रूपी गोष्टींची माहिती काढायची आहे. ओके, थोडंसं नॉलेज कमी पडेल, थोडीशी माहिती कमी पडू शकते आणि त्याच्यातनं तुम्हाला ठेच लागू शकते. समजतंय? तर थोडंसं नॉलेज कमी पडल्यामुळे मुळे जे फील्ड तुम्ही निवडलं आहे ना त्या फील्डमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात.
समजत आहे? त्यामुळे थोडंसं तुम्हाला माहिती काढा, थोडंसं इन्फॉर्मेशन काढा आणि मग त्या फील्डमध्ये उतरा आणि ते फील्ड मग परिपूर्ण होईल. भले कोणाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल, कोणाला नवीन बिझनेस चालू करायचं असेल, जो ऑलरेडी चालू त्याला ग्रोथ करायचं असेल, तर माहिती इन्फॉर्मेशन थोडीशी कमी पडते त्या ग्रोथसाठी. समजतंय? आणि समजा हे जॉबसाठी बघत असाल तर किंवा तुम्हाला पोस्ट वाढणार असेल, अस अस या हेतूने जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर पोस्ट देखील वाढेल, नाही असं नाही. पण तुम्हाला जी माहिती हवी, जी इन्फॉर्मेशन हवी, जे टास्क दिले जातील, जे टार्गेट दिले जातील, ते टार्गेट कमी पडू शकतात, ते अर्धवट राहू शकतात. का? तर तुमची माहिती कमी पडणार, तुमचं नॉलेज कमी पडणार. तर त्यामुळे जर असं त्यावर काम करा तर सक्सेस आहे, मग कुठलाही फील्ड असू दे. समजते पाईल नंबर वन? आता बघणार आहोत पाईल नंबर टू. आता pile number two. Okay, pile number टूची situation काय आहे? पाईल नंबर टूसाठी ना सगळं व्यवस्थित आहे, छान आहे, पण ते छान फक्त घरातल्या घरात आहे. काहीतरी मला करायचं आहे, काहीतरी मला नवीन घडवायचं आहे, काहीतरी मला माझ्यासाठी करायचं आहे, या प्रकारची सिच्युएशन तुमची आहे. मी सगळ्यांसाठी सगळं केलं तर मला माझ्यासाठी काहीतरी करायचं आहे. तर या करिअरमध्ये मला माझं घडवायचं आहे, माझे माझे सेविंग्स करायचे आहेत, मला माझं घडवायचं, अशा पद्धतीची तुमची सिच्युएशन आहे. तर तुम्हाला करिअरमध्ये ग्रोथ आहे का बघायचं. Very nice, wow. Pile number two, काय कार्ड्स आलेत यार, जबरदस्त. मार्केट खा गए आप लोग, <laughs> छा गए आप दो हजार सव्वीस. बघा, तुम्हाला फक्त ॲक्शन घ्यायची आहे, तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. डोक्यामध्ये भरपूर कल्पना गोष्टी चालू आहेत, ॲक्शनमध्ये मार खाल. ॲक्शन जर नाही घेतली तर तुम्ही मार खाल. तुम्हाला पावलं उचलावीच लागतील. पावलं उचलली तर तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट आहे, तुमच्यासारखं तुमच्याकडे लक्ष्मी धावत येईल. तुम्ही ज्या फील्डमध्ये तुम्ही जाणार ना तर तुम्ही एकदम तुम्हाला असं वाटेल की यार मी हे करू शकते, हे मला मला वाटलंच नव्हतं मी इतकं घडवू शकेन, पण घडवू शकले, असं होईल. तर तुम्हाला पाईल नंबर टू, तुम्हाला स्वतःसाठी स्टँड घेणं गरजेचं राहील, स्वतःसाठी ॲक्शन घेणं गरजेचं राहील, स्वतःसाठी पैसे गुंतवण्याची गरज आहे गरज आहे स्वतःसाठी जॉब शोधा, स्वतःसाठी ॲक्शन घ्या पाईल नंबर टू. आणि मग ब मजा बघा तुमच्या लाईफमध्ये तुम्ही किती ग्रोथ करताय आणि सगळ्यांना मागे टाकाल आणि तुम्ही तुमची ग्रोथ बघाल. तुमची स्वप्न आहेत, स्वतःचं घर होणं, स्वतःची गाडी होणं, स्वतःचं इन्कम सोर्स नीट होणं, बरेच स्वप्न आहेत तुमची, ते डेफिनेटली पूर्ण होणार.
त्याला वाव मिळणार. Pile number two, okay, pile number two. तर येस, तुम्हाला फक्त घराच्या बाहेर पडायचं आहे. घराच्या बाहेर पडलात तुमच्या सक्सेससाठी तुम्हाला तुमचा मार्ग भेटणार, तुम्ही तुमची कामं एकदम सक्सेसफुली करणार आणि तुम्हाला त्यात यश मिळणार आहे. पाईल नंबर टू, फक्त तुम्ही स्टक कुठे आहात की हे मला जमेल का, हे मला माझ्याकडनं होईल का, मला पैसे मिळतील का, मी ह्याच्यात मला माझं कर्ज मिळेल का, मला एखादा बिझनेस टाकायचा असेल तर, जे काही तुमची सिच्युएशन आहे, फक्त त्या विचारातच राहू नका, तर तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. तर येस, तुमचे जे स्वप्न आहेत ते डेफिनेटली पूर्ण होणार आहे दोन हजार सव्वीस. ओके, पाईल नंबर टू. तर अशा प्रकारे होता हा व्हिडिओ. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much, bye.